महाडमध्ये काल महाशिवरात्री दिनी महाडची ग्रामदेवता श्री जाकमाता देवीचा भव्य पालखी सोहळा निघाला. महाडचा श्री वीरेश्वर महाराजांचा छबिनोत्सव गेल्या तीन दिवसांपासून सुरू झाला असून श्री वीरेश्वर महाराजांची बहीण आणि महाडची ग्रामदेवता जाकमाता देवीचा पालखी सोहळा वाजत गाजत सासन काठ्या नाचवत देवीचे आगमन वीरेश्वर मंदिरानजीक असलेल्या कोटेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये स्थानापन्न होण्यासाठी mahad शहरातून भव्य पालखी सोहळा आज दुपारी बारा वाजताच्या सुमारास देवी जाकमाता मंदिरापासून सुरू झाला आहे. या पालखी सोहळ्याला खालूबाजा, नगारा, बँजो, देवदेवतांचे आखाडे तसंच सासनकाठ्या नाचवत लेझिम खेळत जाकमाता देवीचं सायंकाळी उशिरा वीरेश्वर मंदिराजवळ हा पालखी सोहळा आला. या पालखी सोहळ्यामध्ये mahad शहरातील इतर देवदेवतांचे आखाडे सहभागी झाले होते. या जाकमाता देवी पालखी सोहळ्याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी. तर चला पाहूया महाडच्या जाकमाता देवीचा पालखी सोहळा.
नमस्कार, Daily Sagar डिजिटलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण महाडमधील ऐतिहासिक जाकमाता देवीच्या मंदिरासमोर उभे आहोत. आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या नंतर महाडचा श्री वीरेश्वर महाराजांचा छबिना सुरू होतो. तो मुख्य छबिना एक मार्च रोजी साजरा होणार आहे. तत्पूर्वी आजच जी जाकमाता देवी आहे ती श्री वीरेश्वर महाराजांची बहीण, ती पाच दिवस अगोदरच छबिन्यासाठी आज पालखीच्या मध्ये बसून हे सगळे देवस्थान आणि महाडकर नागरिक हे वाजत गाजत नेत असतात आणि त्या पालखी सोहळ्याचं आज आपण आढावा घेणार आहोत. आखाडे असतात, लेझिम असतात, सासनकाठे असतात आणि मग वाजत गाजत ही जाकमाता देवी आपले बंधू श्री वीरेश्वर महाराज यांच्या छ छबिना उत्सवासाठी मंदिराच्या तिथं जाते असते आणि त्या ठिकाणी असलेले कोटेश्वरी देवी या मंदिरात ती छबिना होईपर्यंत स्थानापन्न होत असते. तर आपण आता बघणार बघणार आहोत, आत्ताच ही जाकमाता देवीची पालखी इकडून निघालेली आहे. आपण थोड्या वेळाने पालखी आणि पालखीच्या सोबत असणारे नागरिक, महाडकर नागरिक, शिवाय देवस्थानचे काही लोक आहेत त्यांच्याकडून आपण पाहणी हे माहिती घेणार आहोत. तर चला आपण आता जाऊया पालखी सोहळ्याला. आपण आता नुकतीच पाहिली महाडची जाकमाता देवी यांची पालखीला प्रारंभ झालेला आहे. आपण त्या पालखी संदर्भात आणि आखाड्या संदर्भात, छबिना संदर्भात थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. प्रथम आपण माहिती घेणार आहोत आपल्या देवस्थानचे मानकरी बुवा जंगम यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. आपण आज जी जाकमाता देवीची जी पालखी निघालेली आहे छबिना उत्सवासाठी, त्याची थोडक्यात जरा आम्हाला माहिती सांगा.
या जाकमाता ही ग्रामदेवता आहे आणि आता वीरेश्वराचा आपल्या एकादशीपासून कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर mahad ग्रामस्थ मंडळी माहेर वशिलेला पहिले माघारी जाऊन आज तिला सगळ्या प्रत्येक आळीतले का, काठी नगारे आखाडे घेऊन पायघड्या घालत आज वीरेश्वराच्या देवळामध्ये नेऊन बसवणार आणि बसवल्यानंतर कार्यक्रमात जसं आपल्या घरामध्ये मोठा माणूस जशी ही जाकमाता ही वीरेश्वराची मोठी बहीण असून तिला पहिले माघारी येऊन तिला बसवल्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा करण्यास सुरू करते आणि तिला बसवलं जातो. ती कोटीश्वरीच्या देवीच्या कडेला उजव्या साईडला बसवलं जाते आणि छबिना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ललिताचं कीर्तन झालं, महाराज जागेवर बसल्यानंतर परत तिला तिच्या जागेवर आणून ठेवलं जातं. हे सालाबादप्रमाणे वैष्णव परंपरेने चालत आलेलं आहे. आणि या या यानंतर जाकमातेच्या नंतर पायघड्या घातल्या जातात. त्या चौऱ्याऐंशी गावची मालकीन झोलाई तिला पण पायघड्या घालत जातात. अशा ठराविक पालख्या दोन आहेत, त्यांना पायघड्या घालत मंदिरापर्यंत नेली जाते. अशी ही जाकमाता आपल्या गावदेवी आहे, तिचं स्वागत केलं जातं. mahad सर्व ग्रामस्थ मंडळी करतात.
आपण आता आपल्या सोबत आहेत महाडचे प्रसिद्ध निवेदक आणि ज्येष्ठ नागरिक सुधीरभाई शेठ, हे या आपल्या पालखी सोहळा आणि छबिना उत्सवाबाबत थोडक्यात माहिती सांगतील. साहेब, आपण काय सांगाल, जो छबिना उत्सव आपला आहे पारंपरिक, जो अनेक वर्षापासून शिवकालापासून सुरू आहे, त्याच्यामध्ये काही थोडे बदल झाले तरी पण पारंपरिक पद्धत जी आहे ती कायम आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर कोकणामध्ये पालखी परंपरेची अतिशय पवित्र परंपरा आहे. महाराष्ट्रातल्या ज्या काही महत्वाचे जत्रा उत्सव आहेत त्याच्यामध्ये महाडच्या वीरेश्वराचा छबिना उत्सव याचं एक वेगळं स्थान आहे. त्यामध्ये बारा बलुतेदारांचा सन्मान केला जातो आणि जी पवित्र परंपरा जी पूर्वापार चाललेली आहे, आज देखील ही नवीन पंचमंडळी आहेत, ही सगळी परंपरा अतिशय जोपासतात. महाडकर नागरिक देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असला तरी छबिना उत्सवाला येण्याचा प्रयत्न करतो. पण आता आधुनिक काळामध्ये माध्यमांमुळे तो अमेरिकेत असेल, तो ऑस्ट्रेलियात असेल तरी तिथे बसून युट्यूबच्या माध्यमातून किंवा आपल्यासारख्या माध्यमाच्या माध्यमातून तो छबिना उत्सवाचा आनंद घेत असतो. हा छबिन्याचा पवित्र उत्सव सादर करत असताना महाडमधील सर्व नागरिक, सर्व कार्यकर्ते याच्यामध्ये झोकून देऊन काम करतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने छबिना उत्सव होतो. दिवसागणित वर्षागणित त्याची व्याप्ती असंख्य वाढत आहे. म्हणजे पूर्वी एका विशिष्ट वीरेश्वराच्या परिसरात असणारा छबिना हा mahad झालेला असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती ठरू नये आणि त्याच्यामध्ये खूप मोठी उलाढाल होते. वर्षानुवर्ष इथं वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे तर येतच असतात, पण दरवर्षी दुकानांची संख्या वाढत आहे आणि याच्यामध्ये उलाढालीचं प्रमाण हे काही कोट्यावधी रुपयांमध्ये जात आहे, याचा आनंद नक्कीच आहे. नवीन पिढी याच्याकडे खूप चांगल्या पद्धतीने बघते, रीलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करते आणि तरुण पिढी नक्की त्या उत्सवाकडे आकर्षित होते. भविष्यात त्या उत्सवाचं एक वेगळं स्वरूप या तरुण पिढीच्या हातात आहे आणि ती परंपरा सांभाळतील अशी बुद्धी वीरेश्वर महाराज त्यांना देतील असा मला विश्वास वाटतो.
वीरेश्वर महाराज की.
तर हे होते अ, आपल्या महाडचे दोन ज्येष्ठ नागरिक आणि ज- वीरेश्वर भक्त यांनी आपल्या या छबिना उत्सव आणि आज निघालेल्या जाकमाता पालखी सोहळ्याबाबत ही माहिती दिली. कॅमेरामॅन अ, श्रीकांत पार्टेसह मनोज कांबे, Dainik Sagar digital, Raigad.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.